श्री स्वामी समर्थ. चला तर पाहूया आपण आजचा व्हिडिओ आहे गुरुचरित्र पारायण कसे करतात. गुरुचरित्र पारायण म्हणजे काय? गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील एक पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथात श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे चरित्र, त्यांचे चमत्कार, भक्तांवरील कृपा आणि त्यांचे तत्त्वज्ञानाने भरलेली शिकवण आहे. गुरुचरित्र केवळ एक ग्रंथ नाही, तर तो एक आध्यात्मिक साधनाचा मार्ग आहे. हा ग्रंथ मनापासून श्रद्धेने आणि शुद्धतेने वाचल्यास अनेक अडचणी दूर होतात. मन शांती मिळते आणि नियमानुसार श्रद्धेने केलेले वाचन. पारायण करण्यासाठी योग्य वेळ आणि जागा कशी निवडावी? गुरुचरित्र पारायण करण्यासाठी घरी एक स्वच्छ आणि शांत जागा निवडावी. ती जागा दररोज पारायणासाठीच वापरली गेली पाहिजे. शक्य असल्यास सकाळच्या वेळी, विशेषतः ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 4 ते 6 दरम्यान वाचन केल्यास जास्त फलदायी ठरते. घरात कोणताही गोंधळ नको. मोबाईल किंवा TV बंद ठेवावा. गुरुचरित्र ठेवण्याआधी त्या जागी गंध, फूल किंवा दिवा आणि अगरबत्ती लावून वातावरण पवित्र करावं. त्या जागी बसण्यासाठी स्वच्छ आसन वापरावं. पारायणाची सुरुवात कशी करावी? पारायण सुरू करण्याआधी संकल्प करणे अत्यंत महत्त्वाचे असते. आपल्या मनात का पारायण करतो आहोत याचे स्पष्ट कारण असावे. ते आरोग्यासाठी असो, मन शांतीसाठी, एखाद्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा भक्तिभावनाने, कोणतेही कारण असले तरी संकल्प करताना तो गुरूंच्या चरणी अर्पण करावा. हातात पाणी घेऊन देवासमोर शांत चित्ताने मी अमुक दिवसात पारायण पूर्ण करेन असा संकल्प करावा. संकल्प केल्यानंतर रोज श्रद्धेने आणि नियमाने पारायण सुरू करावे. पारायण किती दिवसांचे असते? गुरुचरित्र पारायण मुख्यतः 3 प्रकारचे असते. एकाहिका, त्रिदिन आणि सप्ताह पारायण. एकाहिका म्हणजे एका दिवशी संपूर्ण 52 अध्याय वाचणे. त्रिदिन म्हणजे 3 दिवसात ग्रंथ पूर्ण करणे. तर सप्ताह पारायण हे सर्वसामान्य आणि सोपे मानले जाते. यामध्ये 7 दिवसात दररोज ठराविक प्रमाणात वाचन करून संपूर्ण ग्रंथ पूर्ण करतात. यासाठी दररोज 7 ते 8 अध्याय वाचावे लागतात. जोपर्यंत संकल्प पूर्ण होत नाही तोपर्यंत वाचन थांबवू नये. पारायण करताना कोणते नियम पाळावेत? पारायण करताना शरीर, मन आणि वाणी या तिन्हींची शुद्धता ठेवणे आवश्यक आहे.
पारायणाच्या काळी सात्विक आहार घ्यावा. कोणत्याही प्रकारचा राग, द्वेष, असत्य बोलणे, अशुद्ध आहार, भांडणतंटा टाळावा. स्त्रिया मासिक पाळीच्या काळात वाचन करणार असतील तर त्या दिवसात वाचन थांबवून नंतर परत सुरू करणे उचित ठरते. वाचन शक्यतो स्वतःच करावे, परंतु वाचता येत नसल्यास गुरुचरित्र ऐकले तरी चालेल. शब्द स्पष्ट उच्चारले गेले पाहिजेत आणि एकाग्र चित्ताने वाचावे. पारायण संपल्यानंतर काय करावे? पारायण पूर्ण झाल्यावर उद्यापन किंवा समारोपण करणे गरजेचे असते. यामध्ये गुरूंची पूजा, आरती, नामस्मरण, प्रसाद वितरण यांचा समावेश असतो. कधीकधी एखाद्या पंडितामार्फत अष्टावधान पारायणाचं सामूहिक वाचन किंवा दत्तजयंतीसारख्या दिवशी सामायिक पारायणाचे आयोजन केले जाते. समारोपण करताना गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांनी आपल्या आयुष्यात जो प्रकाश दिला त्यासाठी आभार मानावेत. पारायणानंतरचे जीवन कसे असावे? गुरुचरित्र पारायण केवळ 7 दिवसांची प्रतिक्रिया नसून ते एक आध्यात्मिक परिवर्तन असते. त्यामुळे पारायण झाल्यानंतर त्या ग्रंथातील शिकवण आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. गुरूंच्या तत्त्वज्ञानानुसार वागणे, त्यांच्या शिकवणीचे पालन करणे आणि दररोज थोडा वेळ गुरुचरित्राचे वाचन सुरू ठेवणे, यामुळे आपले जीवन अधिक समाधानकारक आणि शांततेने भरलेले होईल. गुरुचरित्र हे केवळ एक ग्रंथ नाही, तर तो जीवनाच्या जगण्याचा मार्ग आहे. श्रद्धा, संयम आणि भक्ती यांच्या आधारे आपण जेव्हा हे पारायण करतो तेव्हा गुरु आपल्यावर कृपाछत्र धरतात. आपण पाहिलं पारायणाची योग्य पद्धत, नियम, काळ आणि त्यामागचं आध्यात्मिक महत्त्व. आता वेळ आहे यातील शिकवण आपल्या जीवनात उतरवण्याची. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi कथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भक्तिमय, पवित्र आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय गुरुदत्त, जय श्रीराम, हर हर महादेव.